Police कॉन्स्टेबल लेस आहाय. सो ऑलमोस्ट 25 तरी प्लस स्टाफ लेस आहा. सीएमान 4 दिसां भितर दिता म्हूण म्हाका. चोय आतां ते 4 दीस केदोण येता ते तारीख सांगिलां तेणें 4 दीस म्हळें. So let us see. Last असेंब्लीक म्हाका प्रॉमीस केल्लें बट दिवना. So let us hope this time CM promise fulfil करत जाल्यार.
कालच्या दिसा असेंब्लीक लेट जालें, तुमकां सॅटिस्फॅक्टरी रिप्लाय मेळ्ळा?
सॅटिस्फॅक्टरी तेणें आपणागे सगळें मोविनान आपणागेले मिनिस्टरान सगळें सांगलां, बट पॉयंटेड जे आमचे पॉयंट मांडिल्ले, लायक मागीर फातर्पी पंचायती एक इशू आशिल्लो, दोन इशू आसले regarding one staff and regarding one children park, that was not satisfactory. Plus bus स्टँडाचेर चालू तेका मळो हिंगा आमगे केप्यां 2022 इलेक्शनान 10 दीस आहाय म्हळ्यार एक फावंडेशन स्टोन घायल्लो, थिंगाय म्हाका सॅटिस्फॅक्टरी आन्सर ना. आन्सर्स कांय दिला ते बाकी सगळें ओवरऑल तेणें एक बरें अशें हें करून सांगिलां, बट पॉयंटेड आन्सर्स म्हाका दिसता कोणें आमदारा गेले जे प्रश्न मांडलेले पॉयंटेड कांय सांगिल्लें ना.
सर, कदंबा ट्रान्सपोर्ट प्रॉपर आहा, तुमकां बसीस बीन जाय?
अरे कितल्यो बस आयो, तो तुयेंकार बाबडो म्हाका सांगता चेअरमॅन सदां दिताच म्हणटा, ना म्हणा तो, बट बसून ना जाल्यार तो कितें करतलो? सो म्हाका दिसता इतले पयशे म्हणटा. आनी म्हाका दिसता ट्रान्सपोर्ट मिनिस्टर जो आहा नितीन गडकरी आमगेलो, तो म्हाका स्वता ऑलवेज he says that पैसों के कमी नहीं है म्हणटा तो एवरी टायम भाशणाक. सो पैसों की कमी नहीं तो हिंग कित्याक गोंय पयशे पावना? डबल इंजीन सरकार आहा मरे तेंगेलो, कित्याक पयशे हाडाय ते सेंटरासून? So this is need of the hour, transport system is need of the hour, it has to be fulfilled. But सरकार म्हाका दिसता हिंग कितें जाता, म्हाका दिसता तेंगेलें तितले जायना, पावना, मेळना तेंका कितें मेळपा तें. सो ताका लागून मुस्ता काम जायना हिंगा ट्रान्सपोर्ट सिस्टमाचें.
सर, पंचायत फंड बाय इनफ आहा की तितून?
ना ना, कांय ना. हेंकोळे पंचायत म्हाका बेतलां दिवपा जायना जाली, तेका लागून अंडर CSR ONGCन म्हाका ऑलमोस्ट 3 क्रोजां पंचायत फ्री बांदून दिल्या. On the contrary 3000 square meter land दिला. First time in all India ONGC has given land to a private, means a different body. आनी CM was there for the foundation stone. I got CM for the foundation दाखोवपाक, बाबा तुमकां जालें ना म्हूण हांवें कोन्न घेयल म्हूण थ्रू ONGC. ONGC नाव 2 दीस पयलीं फर्स्ट फ्लोर स्लॅब कास्ट जाला. Almost for 3 crores ONGC is giving me a panchayat for Betul Nakeri panchayat. आनी हे पंचायती फावंडेशन स्टोन बिफोर 2022 कोड हेच पयलीं 4 दीस पयलीं हें घायल्लो, फावंडेशन स्टोन घायलो लोकां फटोवपाक कोण एकल्यान. सो तें हांवें कोन्न दाखयलां.
ओके सर, स्टेट एक बील हाडपाचो on land conversion which can override the court judgment, तेजेर तुमचें कशें?
सो that बसा बस सांदिया मरे, it has to be discuss in the assembly. Legalities we'll have to check. Yeah, thank you.
Thank you sir.
Okay Digambar Kamat.
Sir, अजून मिळत नाहीये.
ते फायल police कंप्लेन.
आणि सर, sports कॉम्प्लेक्साची कॅन्टीन सर लवकर उघडायला पाहिजे अशी एक तुम्ही सजेशन केलेली.
6 वाजता लोक येतात वॉक करायला, 200-300 लोक 6 वाजता वॉक करायला येतात, खेळायला येतात. ते पुष्कळ लोक जाताना चहा पिऊन जातात किंवा जाताना भाजी वगैरे घेऊन जातात. म्हणून मी त्यांना सांगितलं की नंतर गिराईक कमी होतं. सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेला गर्दी असते, लोक चालायला पण गर्दी असते, खेळायला पण गर्दी. That is the time लोकांना लागतं काहीतरी मिळालं तर.
आणि कला अकादमीचा जो इश्यू आहे सर, टेंडरचे 5 कोटी अजून पोहोचलेच नाहीत, हा एक इश्यू.
ते मला माहीत नाही.
तो इश्यू सर रेज करा. बांधून दिया म्हटलं सर.
कसं हय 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 हय, sports कॉम्प्लेक्साक आमच्या मास्टर प्लॅनान बिचोलीच्या इयरमार्क केल्लो आसा, पण आतां जर जागो एक्वायर करतले जाल्यार तुका you have to pay, सरकारान पे, कित्याक तो सरकाराचो जागो ना, ती पार्टी दिवपाक तयार आसा. सो ह्या बजेटीन जी सप्लिमेंटरी बजेट घातली, हांव नोट मूव केल्लो आसा. CM has agreed की he will allot around 25 crores आनी त्या 25 कोटीन आमी जागा ती एक्वायर करतली. आनी एकदां एक्वायर जाली तर फुडें मागीर ते sports डिपार्टमेंटा कडल्यान आमी हें करपाक इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करपाक. आमकां फक्त मुन्सिपाल्टीन sports कॉम्प्लेक्स ना. जे मिनिस्टर म्हणटाले आमकां तीन दिला, ते गांवांनी आसा. अडवलपालचें काम चालू आसा, मेणकूरचें जाल्लो आसा, तो एक्सटेंड करता आनी खरपालचो नवो आसा तो प्रॉबेबली, म्हणजे अडवलपालचें खूब काम चालू, 50%. खरपालचो आमी आतांच एस्टिमेट बी करून केला, सो तो एक करून दिता. सो तीन गांवांनी आसा, पण मुन्सिपाल्टीन एकूय आमकां sports कॉम्प्लेक्स
सर.
तुमकां बस स्टँड
अनेक म्हणजे सर, डिचोली फूल तालुक्यात चडशे डिझास्टराचे खूब सर फटको बसला, जायते तांकां मागीर कितें आर्थीक तरतूद तुमी विचारला सर?
न्ही. आर्थीक तरतूद म्हणजे कशें आसा, जी आमी सरकार जो तलाठी रिपोर्ट करता, सो ती आर्थीक तरतूद करतले. खूपच कोण गरीब आसा जाल्यार CM relief फंडान आनी केन्नाय आमी पर्सनली आमच्या MLAच्या फंडांतल्यान, म्हणजे आमच्या जे सॅलरी आसा तातूंत आमी करता अशें. कळ्ळें?
तुमकां ट्रान्सपोर्ट वायज कदंबाचे बसीस इन्क्रीज करपा जाय वा कशें तें?
100% इन्क्रीज करपा जाय मरे. ते कदंबा बशीस कांय पावनात. ते पयलींचे बशीस ते थोडे स्क्रॅप जाले, ते वाडोवंक जाय. ते 150 घेता म्हणटाले सरकार, 50 घेतल्या, ते इंटरस्टेट घातला, फुडले 100 आनी ते येवंक जाय. Must need of our ते कॉमन लोकांचो इश्यू, स्पेशली गांवांतल्या लोकांचो.
आनी काल सर ट्रान्सपोर्टाचो जेन्ना डिमांड आसलो तेन्ना तुमचो बस स्टँड सर केन्ना ते?
हा, बस स्टँडाचें काम खुबशें जाल्लें आसा, अरावंड 50-60% जाल्लें आसा. हांव ही डिमांड इतल्याच खातीर घातलो, just to bring pressure on म्हणजे सरकाराचेर, सो that तो बेगीन सोंपोवपाचो. नाजाल्यार तुमी जाणात ते प्रोजेक्ट कितली वर्सां डिले जाता if you don't put a pressure on it. म्हणून त्या खातीर फक्त डिमांडान घातलेले. बजेट ऑलरेडी लास्ट बजेटान 20 कोटी एलोकेट सुद्दां केल्ले आसा ताका. हां, ओके.
आयज मायनिंगेचो बी डिमांड आसा.
आज म्हाजो आज मायनिंगेचो आमचो आसा, पण आज म्हजो सकाळी आतां इंडस्ट्रियल इस्टेटीचो क्वेश्चन आसा, थर्ड क्वेश्चन आसा आतां. हां.
Thank you sir.